मंडळी, जय कान्हादेश भाऊसोत. काल दी मला एक मित्र येलो होता, त्याला पोरगाने पत्रिका द्यावाले, लग्न जमी घे म्हणे भाऊ, या म्हणे, सहकुटुंब सहपरिवार या म्हणे. म्हटलं खूप खूप अभिनंदन भाऊ, तुला आला पोरगान लग्न जमी घे म्हणे. भाऊ ठीक आहे, पण दुसरा टेन्शन असं आहे म्हणे, मला काही बी करीस दोन तीन लाख रुपये कोणा तरी काढ दे म्हणे भाऊ, लागताय ना म्हणे, बिघा दोन बिघा वावर मिली किती दिवस म्हणे. म्हटलं का रे भाऊ, तुझी परिस्थिती थोडी बरी होती म्हणता, म्हणजे शिल्लक होती भाऊ तुला थोडीफार. म्हणे दादा होती मान्य आहे म्हणे, बटा इकडे तिकडे खर्च घेत म्हणे, पोरवाला लाख दीड लाख रुपये दिनात म्हणे, पण पोरगा ते अशा मोठ्या मोठ्या गोष्टी करा ना म्हणे भाऊ, लगन मग ब्लेजर पाहिजे, बग्गी लावसू हो, चांगला भारी मासला भारी बँड लावणार शे, तो आमका टमका लावलो तसा एकुलता एक पोरगा म्हणे, तो आट्ट करा ना म्हणे दादा, नाही ऐक साला बरा वाईट विचार नको करायला पाहिजे बुवा म्हणे, सण जाऊ दे दादा म्हणे, हो आंगे बिन मागे बी तोच काही बुवा. अरे म्हटलं पण तू वावरले किती सुना सुटी का ते. तर आज ना व्हिडिओ तसा पोरच करताय. हा अरे बावड्या, तुला लगन जमी राहता नाही रे. अरे तुना बाप बिचारा येना त्यांना पाय पडत फिरणार, येना त्यांना दाड्या धरत बिचाराने शेवट पोरवाला पैसा कबूल करा तर तुला लग्न जमणं, आणि तू येना त्यांना देखीसन बग्गी लावली शेण ब्लेजर पाहिजे आणि असा पटोळा आणि असा पॅन्ट. अरे कोणी करा असेल तरी परिस्थिती होईना तशी, पण परिस्थिती नाही ना तशी. हा म्हणजे आपला अंथरूण जेवढं आहे ना तेवढाच पाय पसारा माणूस नाही. कोणी करा म्हणजे आपी बी करायलाच पाहिजे थोडी रास. हा करा तुम्ही चांगला कोशिश सेवा करा ना. अरे साधं सिंपल लग्न लाव आणि एकदम गुन्हेगोविंद संसार करीत काढ लोकसले, मग काहीतरी तुला आला अनुकरण करायला पाहिजे लोकसने. हाय कसं विजय माहिती आहे का, डोकाले खवडा आणि गुलाल नाही हाऊस. आता तू आटच करजे तो बाप तुला आला किती वावरले किती, त्या बाप तर काय त्याला सुटावणे आणि तुने पटे आहे ती कपी जैन तर तुला ते वावर सुटावणे. त्यामुळे असा कोणी महाभाग असतील ना आई बापना पैसा सर मजा मारणारा, त्यातल्या व्हिडिओ शेअर करजात. अरे तुम्ही अजून द्याला कामाने अक्कल नाही तुमले, आणि तुम्ही म्हणता बग्गी लाव सुधने असं कर सुधने इथला. अरे तुम्ही करा जरा विचार करा थोडासा. आमना टाईमले तुना बाप आणि म्हणे वय सारखी आमना टाईमले आमले फक्त दोन हजार रुपयांना कपडाच मग आम्ही खुश होई घेतो, आणि तुम्ही झाला ते दहा आणि वीस हजार रुपयांना फटकोडा पोट टाकतो साला. हां देखा पटना असेल ना शेअर नक्की करजात. जय कान्हादेश.